नमस्कार, मी वैष्णवी कदम. आपण आता आलेलो आहोत आदर्श कॉलनीमध्ये. कल्याण रोडचा जो पूल आहे, पुलाचं 2 वर्षापासून जे आहे काम चालू आहे. सध्या काम ठप्प आहे पुलाचं. सुजय विखे जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी त्या पुलाचं कामाचं जे आहे उद्घाटन केलेलं आहे. अद्यापही त्या पुलाचं काम झालेलं नाहीये. वारंवार जेव्हा पाऊस येतो त्या ठिकाणी पूर येतो, पाणी साचतं, नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. आपण आता आदर्श कॉलनीमध्ये आहे, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता गुडघ्या इतकं पाणी आहे, पाणी साचलेलं आहे. इथल्या काय आपण नागरिकांशी बातचीत केलेली आहे. निष्काळजी प्रशासन, इथं कुणीही अजूनही आलेलं नाहीये. म्हणजे सकाळपासून इथं गुडघ्यापर्यंत, छातीपर्यंत पाणी आहे. प्रशासनाचा एकही माणूस इथं आलेला नाहीये, त्यांनी पाहणी केलेली नाहीये किंवा नागरिकांची काय परिस्थिती आहे. जेव्हा Ahilyanagar शहराला किंवा Ahilyanagar जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलेलं होतं त्यावेळेस प्रशासनाने इथल्या नागरिकांना इशारा द्यायला पाहिजे होता, पण इथल्या कुठल्याच नागरिकांना कुठलीच माहिती नव्हती आणि त्याच्यामुळे अचानक पाणी आल्याच्या नंतर नागरिकांना समजलं सकाळी की बाबा आपल्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. निष्काळजी हे प्रशासन आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यातून हे जे नागरिक आहेत, या ज्या समस्या आहेत सगळ्या समस्यांना सामोरे जात आहेत. आलेले आहे आणि
आम्हाला सकाळी 6 वाजल्यापासून पाणी आलेलं आहे. तसं आमच्या घरांनी पाणी आहे, कमरापर्यंत पाणी होतं. आता थोडं पाणी कमी झालं म्हणून आम्ही आता हे काढायला लागलो. आम्ही सगळेजण सगळं सामान, आमचे गहू पाण्यात गेले, तांदूळ भिजले.
तुम्हाला काही सांगितलं होतं का? म्हणजे प्रशासनाने काय सांगितलं होतं का?
नाही नाही, आम्हाला काहीच कोणी सांगितलं नाही, आम्हाला कोणी सांगायला आलं नाही, आमच्याकडे कोणी आलं पण नाही.
तुम्हाला बाहेर काढायला प्रशासन कोणी आलं होतं का?
नाही, कोण नाही.
कोणीच
प्रशासनाची कसलीच मदत, प्रशासनाची कसलीच मदत नाही.
कोणतीच मदत नाही, कोणी इथं आलं पण नाही पाहायला.
इथं आम्ही पाण्यात आहे सकाळपासून, आमच्या घरांनी पाणी आहे. तुम्ही पुलाचं काम करायला पाहिजे, कुणी असू.
2 वर्षापूर्वी सुजय विखे यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. त्यांचे वडील आता पालकमंत्री आहे.
हा, त्यांनी नाही केलं, मग आता ह्यांनी काय झालं करायला? ह्यांना काय झालं दुसऱ्यांना करायला?
राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री आहेत ना, ते काय पाणी करण्यासाठी आले होते का इथं? कोणी आलंय का?
नाही आलं अजून, नाही नाही, कोण नाही आलं.
कोणीच नाही आलं का? खासदार, आमदार
ते आले त्यांनी लंके लंके येऊन गेले.
येऊन गेले का इथं?
हा हा, आता 15 मिनिटं.
कधी आले होते? येऊन गेले का?
हा हा, कोण नाही, कोण नाही, नाही, ते नाही आले, ते नाही आले, ते नाही आले आमच्याकडे, कोण नाही आलं.
अजून कोण आलं होतं? म्हणजे शहरातले आमदार वगैरे आयुक्त कोणीच नाही आलं पाहणी करायला?
नगरचे समाजसेवक आले होते, या भागातले समाजसेवक संदीप दातरंगे येऊन गेले इथे.
हा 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 अजून कोण आलं होतं?
बाकी नगरसेवक कुणी आलेलं नाही. म्हणजे हो, खासदार साहेब आलेले आहेत होते.
निलेश खासदार आले होते.
आणि
पालकमंत्री वगैरे, आमदार वगैरे कोणीच नाही आलं?
कोणीच नाही आलं. आणि दुसरे समाजसेवक लोंढे एक आले होते इथं.
काय परिस्थिती आहे का रात्रीपासून शहरात?
काय पाण्यामुळं जेवणाचे खावण्याचे सगळेच आले.
तुम्हाला काही प्रशासनाने अलर्ट केलं होतं का? म्हणजे आता ही पूररेषा आहे सीना नदीची, काही अलर्ट केलं होतं का
नाही नाही, आम्हाला
काहीच नाही, काहीच नाही,
तुम्हाला?
नाही नाही नाही, काही
काहीच नाही. म्हणजे अजून पण काही सांगितलंय का? अजून 2 दिवस
काहीच नाही, म्हणजे विषयच नाही कोणाचाच.
अजून धोका सांगितला नाही, अजून काही सांगता येत नाही. पाण्याचं सांगता येत नाही. पाणी जर आलं परत तर अजून नाही, काहीच नाही सांगत, काहीच नाही.
प्रशासनाने काही सांगितलं का? कोणी काहीच नाही सांगितलं.
आमचं धान्य भिजलं, आमचं सगळं नुकसान झालेलं आहे.
नाही सोय काही केलेली नाही कुठंच, म्हणजे काहीच सोय केलेली नाही, काहीच नाही, काहीच
प्रशासनाने काही सोय नाही केली. रात्रीपासून काहीच नाही. एवढं पाणी होतं इथं.
कमरे इतकं पाणी होतं म्हणजे.
आम्हाला सांगितलं गेलं पाहिजे वरतून पाणी सोडलंय किंवा पाणी येणार आहे याची माहिती दिली पाहिजे प्रशासनाने.
ऍक्च्युली पाणी नाही सोडलेलं, हे पुराचंच पाणी आलेलं आहे.
पण पुराचं पाणी आलं आहे, पण त्यांनी सांगितलं पाहिजे ना तुमच्या घरांनी पाणी येऊ शकतं, तुम्ही सावध राहा म्हणून.
किती वर्षांनी आलेलं आहे पाणी?
30.
97 वर्ष, 1997 साली आलतो पूर आमच्या इथं पण.
हो, तसं आम्हाला दरवर्षी पाणी येतं. आमच्या दारापर्यंत एवढं पाणी आमच्या घरा इथं राहतच, दरवर्षी पाणी येतं, पण ह्या वेळेस भरपूर प्रमाणात पाणी आलं.
माझ्या घरात येता येता राहिलं.
राहायची वगैरे सोय केली, काय सांगितलं नाही का तुम्हाला?
काहीच नाही.
घाण झालं होतं घरात, घाण पाणी, गोगलगाया, झुरळ, नुकसान धान्य ते सगळं सकाळी काय काढणं नाही झालं, बरंचसं सामान तसंच राहिलं, कपाट ते खाली भिजून गेले, बरंचसं सामान राडा झाला, लय पसारा आवरावा लागलाय.
नुकसान काय काय झालं? काय
अजून पाणी आहेच आहे, अजून काढायचंय.
तुम्हाला प्रशासनाने काही अलर्ट केलं होतं का पूर वगैरे येणार आहे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. अचानकच आलंय पाणी, म्हणजे सकाळी आम्ही सकाळी बघितलं बरं पाणी आलंय का काय, ते इथपर्यंत आलेलं होतं. मग आवरायला लागलो आम्ही थोडं थोडं, पण सगळं काय काढून झालं नाही, बरंचसं सामान खाली राहिलं होतं.
आपण आता आदर्श कॉलनीमध्ये आहोत. इथे आपण पाहिलंय गुडघ्या इतकं पाणी आहे, परंतु कुठलाच बंदोबस्त नाहीये. महापालिकेचे कुठलेच व्यक्ती इथे मला दिसत नाहीये. गुडघ्यापर्यंत पाणी आहे. या पाण्यामध्ये लहान मुलं खेळत आहेत. कुठलीही जीवितहानी होऊ शकते, पण गांभीर्याने प्रशासन कुठलीच गोष्ट पाहत नाहीये किंवा गांभीर्याने कुठलीच गोष्ट घेत नाहीये. महापालिकेचे कुठलेच लोक इथे आलेले नाहीये.